म्हणजे आता कसं झालंय माहितीये का, आता ओव्हरऑल जी मार्केटमध्ये तेजी आलेली आहे, तुम्ही ह्याच्या आधीची कुठलीही जर तेजी बघितली ना, तर एक कॉमन तुम्हाला फॅक्टर दिसतं की जेव्हा जेव्हा तेजी जास्ती चांगली येते तेव्हा IPOs जास्तीत जास्त यायला लागतात.
हं. हं. हं.
आता असं प्रत्येक माणसाला वाटत असतं की मी ना जेव्हा मार्केट पडलं तेव्हा एकदम बॉटम मोस्ट पॉइंटला मी घ्यायला पाहिजे होतं आणि जशी तेजी वर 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 जाईल तसं माझा पोर्टफोलिओ वर वर वाढायला पाहिजे होता आणि टॉप मोस्ट पॉइंटला मी विकून टाकणार.
हं.
हे सगळ्यांचं एक गोड स्वप्न असतं.
हं.
पण ते मी आता म्हणतो ते स्वप्न असतं. <laughs> बरोबर.
बस मिस झाली की लोकांना खूप वाईट वाटतं. हां.
हा, now you said it. So काय झालंय माहितीये का, एवढी फास्ट तेजी प्रत्येक वेळेला होईल हे कोणाला वाटलंच नव्हतं आता.
हं.
म्हणजे जेव्हा आता इलेक्शनचा एक मार्केटने एक झटका बघितला, त्याच्यानंतर लोकांना वाटलं होतं की हे खूप वेळ लावणार वरती यायला.
हं.
काय झालं आपण बघितलं, अगदी काही हातावर मोजण्या एवढ्या दिवसांमध्ये मार्केटनी ती लेवल पार करून टाकली.
हं. हं.
सेम गोष्ट झाली होती आपल्या बजेट नंतर सुद्धा.
हं.
सो आता होतंय असं की मार्केट जरी पडलं ना तरी इतक्या फास्ट वरती येतंय की लोकांनी आता पैसे गुंतवू, आता पैसे गुंतवू असं म्हणेपर्यंत मार्केट वरती पळतंय. सो आता प्रचंड पैसा अजूनही साईडलाईनला आहे.
हं.
साईडलाईनला म्हणजे मार्केटमध्ये अजून गुंतलाच नाही गेलेला आहे तेवढा पैसा.
हं.
आता हा साईडलाईनवरचा पैसा मग कुठे उपयोग होणार?
IPO.
IPOs मध्ये.
हं.
<laughs> सो जेव्हा कंपन्यांचे IPOs येतात तेव्हा तर सगळ्यांना तर इच्छा असते आता कॅश तर नुसती ठेवून नाही बसणार आहे कोणी, cash as in digital cash also.
हं.
मग अशा वेळेला मग लोक म्हणतात की काय नावाजलेले जेव्हा ब्रँड्स येतात मार्केटमध्ये, की म्हणजे एक नॅशनल लेवलचा आपण जर ब्रँड म्हणला तर बजाज हा तर अगदीच नॅशनल लेवलवर आहे.
हं. हं.
PNG म्हणला तर महाराष्ट्रात खूपच मोठा ब्रँड आहे. म्हणजे नंबर ऑफ स्टोर्सचा जर आपण एक पॅरामीटर घेतला तर महाराष्ट्रात नंबर 2 वर येतात ते.
नाव आहे मोठं. हं.
तनिष्कचं पहिलं आहे, सेकंड त्यांचं आहे. सो एवढे मोठे ब्रँड जर येत आहेत तर मग सगळ्यांना असं वाटतंच की अपना टाइम आहे का, असं सगळ्यांना वाटतं की यावेळेला तरी अलॉटमेंट लागेल आणि या ह्यानी निदान लोक पैसे आता काय खूप उत्साहाने आता.
हं.